जुनी परंपरा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आपल्याला जसं माहिती आहे, महाराष्ट्रातलं एक जुनं पारंपरिक नामवंत मैदान म्हणून ज्या मैदानाकडे बघितलं जातं ते खटावचा 7/12. येत्या 7 डिसेंबरला भव्य दिव्य एक दिवसा एक बैल मैदान संपन्न होते. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी कोरेगाव खटाव मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार आमदार, पाणीजल आमदार म्हणू किंवा म्हणजे भरपूर नाव आहेत आता साहेबांना, गेले एवढी कमी नाव आहेत. महेशजी शिंदे साहेब आहेत आपल्यासोबत. साहेबांच्याकडून जाणून घेऊ 7/12चं मैदानाची साहेबांची परंपरा आहे, साहेबांचे सहकारी, त्यांचं मित्र परिवार, साहेबांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ आपण 7/12 मैदान संदर्भात. साहेब नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः लग्नाच्या वाढदिवसाच्या तुम्हाला आमच्या बैलगाडी मालकांच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.
खूप खूप आभार आहे बाबा तुमचा.
आणि साहेब, आता राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र असेल किंवा परंपरा, कुस्ती असेल किंवा बैलगाडी, तशीच एक आपल्या खटावची परंपरा आहे खटावचा 7/12. काय सांगाल बैलगाडी मालकांना 7/12च्या मैदान संदर्भात?
आमचे नेते आणि संघटनेचे अध्यक्ष माजी पंचायत समिती सदस्य मधुकर पाटोळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आमच्या राजकीय जीवनाच्या आधी त्यांना जो नाद होता बैलगाड्यांचा, असा खटावचा गावगाड्यातला बैलगाडा, ते गावगाड्यामध्ये ज्या बैलाचा आमचा अड्डा व्हायचा हा 7/12ला व्हायचा आणि तीच परंपरा आज गावानं आणि आम्ही पुढे चालू ठेवलेली आहे. जर मी आमदार असू द्या, मी कृष्णा खोरीचा उपाध्यक्ष असू दे, पण मी मूळ गावचा गावगाडा चालवण्याची जबाबदारी आता आमच्याकडे असते. त्यामुळं हा 7/12 हा गावगाडा पण आहे आणि महाराष्ट्रातला सगळ्यात जुना बैलगाड्यांचा अड्डा पण आहे. मी बैलगाडी मालकांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येनं 7/12ला या ठिकाणी यावं. आम्ही तुमच्या सगळ्यांची वाट बघतोय आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक येतील अशा आशा व्यक्त करतो.
साहेब, तुम्ही आता बरोबर बरेचसे दौरे असतात प्रत्येक गावामध्ये, तालुका असेल, जिल्हा असेल, महाराष्ट्रात फिरता. <clears throat> बैलगाडी संदर्भात थोडक्यात काय सांगाल? ही शर्यत परंपरा जपली पाहिजे का, जोपासली पाहिजे का आपण?
बघा, मातीतली कुस्ती आणि बैलगाड्याचा नाद हे दोन्ही जोपासणं ही पर्यावरणाची गरज आहे. तुम्ही म्हणाल कसं, मातीतल्या कुस्तीमध्ये जर माणसाच्या अंगाला माती लागली तर त्याचं जीवन आरोग्यदायी असतं, कारण मातीतून उष्णता शोषून घेणं आणि काही वाईट गोष्टीसुद्धा आपल्या शरीरात ज्या असतात त्या काढून घ्यायची शक्ती आपल्या मातीत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बैलगाडा. आज जर देशी गायची वंशावळ जर जगली नाही तर आपल्याला भविष्यात शेण सुद्धा मिळणार नाही, आणि जर शेण मिळालं नाही तर कृत्रिम खतांवरती आणि कृत्रिम औषधांवरती आपण किती दिवस जगणार? म्हणून हे देशी गायचा वाण किंवा हे जनावरं ही जगली पाहिजेत. आणि मग शेतकरी आणि जनावराचं एक अतूट नातं याच्यातून तयार झालेला हा पारंपरिक खेळ आहे. याला तुम्ही शर्यत बघू नका, हा खेळ आहे. शेतकऱ्यांना आणि त्या जनावरांना आनंद देणारा हा एक खेळ आहे. आणि मग त्या खेळ जर खेळला आणि सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहत असेल तर हा खेळ हा पुढच्या पिढ्यान पिढ्या चालला पाहिजे, ही भूमिका आम्ही पहिल्या दिवसापासून मांडत आलोय आणि त्यात आम्ही यशस्वी पण झालो.
नक्कीच साहेब, तुम्ही आमदार आहे आता, कृष्ण गोरे उपाध्यक्ष आहे, महाराष्ट्र फिरत असता, गावी आल्यानंतर किंवा आपलं लहानपण ज्या ठिकाणी गेलं त्या ठिकाणी आल्यानंतर साहेब कसं वातावरण असतं किंवा काय आनंद असतो तुम्हाला?
मी महाराष्ट्रातले एकमेव आमदार आहे जो 90% मतदारसंघातच राहतो. मी बाहेर कुठंच जात नाही. मी 24 तास गाव आणि मतदारसंघ इथंच असतो. त्यामुळे मला गाव सोडूच वाटत नाही, त्यामुळे बाहेर जातच नाही. त्यामुळे मला आनंद, मला माझ्या सवंगड्याचा ना आपल्या पार्टीचाच आनंद वाटतो. मी याच्या पुढे जायला नको म्हणतो.
बघा मित्रांनो, ह्याला म्हणायचं आमदार किंवा काम करणं. एवढ्या मोठ्या पदावरती अखंड महाराष्ट्र फिरत असतात, राजकीय क्षेत्रामध्ये नाव आहे, परंतु <clears throat> आपल्या गावाशी जोडलेली नाळ. आता एवढा शेड्यूल बिझी आहे, त्यातून सुद्धा मैदानाच्या संदर्भात मुलाखतीसाठी 10 मिनिटं वेळ काढला. लग्नाचा वाढदिवस होता, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातले आजूबाजूचे नागरिक या ठिकाणी आलेले. साहेबांनी वेळात वेळ काढून आम्हाला मुलाखत दिली.
गावगाड्यातला खेळ आम्ही जोपासतोय. शर्यतीत रूपांतर झालं की मग त्याच्यात काय वेगवेगळे रूपांतर होऊ शकतात, परंतु या दोन्हीचा मध्य साधून आम्ही पुढे चाललेलो आहे. परंतु या संघटनेला किंवा या खेळाला लागणारी जी काय मदत आहे तेवढं देण्याचं अभिवचन मी या ठिकाणी देतो.